कुठून आलात?
येता का थोडा?
बाबा चहा आले का? सरकार महाराजांच्या दिंडीमध्ये 28 वर्षापासून त्यांची वारी चालू आहे.
हा हा.
आणि आता 29 वर्षे ह्या वर्षी होतात. यांना वय झालंय म्हणून नको म्हणतात त्यांच्या जीवासाठी, तरी या म्हातारीचा हट्ट आहे आजीचा की मला त्यांच्याच दिंडीत जायचं आहे, दुसऱ्याच्या दिंडीत पण जायचं नाही. बरोबर?
वारी करायचीच आहे.
आणि वारी करणार आहे अशी त्यांची जिद्द आहे. त्यांना
चालत जाणार आहे.
चालत चालत आळंदीपासून चालत आली म्हातारी.
गावातून सोडून आली, पण ती आजी गावातून नांदेडवरून इथपर्यंत तिच्या वाहनानं स्वतंत्र कसं तर कसं तर ते इथपर्यंत पोहोचली. एकटीच आली.
काय वय आहे आजींचं?
आजी वय किती आहे? 70-80 वर्ष वय असेल आजी.
हा हा, जास्त असेल.
जास्त जास्त.
हा हा.
या.
70 वयाचे आहेत तरी पण चालत चालले दिंडीला. काय?
पाऊस सोडता चला महाराज, घ्यायचं का?
चला, टाकते एखाद्या ट्रक मध्ये बसू द्या शेवट.
काय इलाज नाही आता.
चला.
आजींच्या कर्तृत्वाला धाडसच मानायला पाहिजे आपण. हे आपले काका आहेत, सगळ्यांना फ्री मध्ये आता चहा वाटप करतात. हा सासवडला जाणारा ब्रिज आहे. इथे जेवढ्या दिंड्या आहेत हडपसरला आलेल्या आहेत त्यांची सगळ्यांची राहायची सोय या शाळेमध्ये केलेली आहे. तर मी चला तुम्हाला दाखवते कशी सोय आहे. सगळं गाड्या लागल्या. मंडळी, आपण आलो आहे हडपसरमध्ये पंढरपूर. यामधलं मी आता ब्लॉग दाखवणार आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती हा ब्लॉग पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, आपण आज जाऊन warkari कसे राहतात, त्यांची राहण्याची खाण्याची काय सोय आहे ते आता बघूयात. वारकऱ्यांना त्यांचे पाण्याचे टँकर, ट्रक, गाड्या लावण्यासाठी अशी जागा नेमून दिलेली आहे. वारकऱ्यांची जेवणाची सोय म्हणजे ते कसे जेवण बनवतात ते आपण बघूयात. हे बघा, लाईट नसताना सुद्धा एका मोबाईलच्या टॉर्चवरती त्यांचे पूर्ण स्वयंपाक चालू आहे. तिथे अशा भाकऱ्या बनवल्या जात आहेत आणि समोर त्या लोकांना इथे जेवणाची सोय केलेली आहे. तर
सर्वांनी सकाळी 6 वाजता आपले आपले बोजे गाडीत टाकायचे.
इथं सर्वांना प्रसाद चालू आहे, तर बघा तुम्ही सगळेजण जेवायला बसले. तुम्ही बाजूला बघू शकता, हे वारकऱ्यांना टेंट सारखे पाले लावून दिलेली आहे, जिथे त्यांची राहण्याची सोय आहे. प्रत्येक टेंटवरती त्यांच्या दिंडीचे नाव लिहिलेले आहे.
अभंग रचिले आरती तुकाराम.
चला जाऊ. अभंग चालू आहे कीर्तन. कीर्तनाचा आवाज येत होता. तिथे गेल्यावरती कळले की या शाळेमध्ये सुद्धा एक कोल्हापूर साईडची दिंडी आलेली आहे. तर त्याचे इथे बघा जेवण बनवायचे चालले आहे. प्रत्येकाच्या दिंडीचे वेगवेगळे जेवण बनवत होते. मस्त असं जेवणाचा वास येत होता. भारी भारी असं जेवण वारकऱ्यांसाठी बनवलं होतं. इथे आल्यावर दिसले की वारकऱ्यांचे जीवन जितके दिसते तितके सोपे नाही.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर आमची 10-12 वर्ष झाली आमच्याकडे दिंडी असती.
हा.
तर पहिले इथं राहायला होतो कांचन प्लाझाला. मग ते कांचन प्लाझाला इथं जवळ पडत होतं. आता 3-4 वर्ष तिकडे राहायला गेलो, तिकडून तिकडून हे करतोय यांना. जवळजवळ 12 वर्ष झाली इथं राहायला, म्हणजे सोय देतोय आम्ही. हो हो, कोल्हापूरची दिंडी आहे ही.
तिथं हा कुठलं? कोल्हापूरची दिंडी तुमची.
कोल्हापूरची दिंडी आहे.
हे सर्व लोक तुमचेच आहेत ना?
हो, आम्ही
युट्यूब ह्या मॅडम इथले जे दिंडीच्या सर्व सोय करतात.
आहे आमच्याकडे. भक्तीनाथ चॅनल आहे बघा, भक्ती सेवा भजनी मंडळ.
भक्ती सेवा.
भक्ती सेवा भजनी मंडळ आहे आमचं. भक्तीनाथ चॅनल आहे आम्ही.
हा, भजनी मंडळ आहे यांचं. तर बघू शकता आतमध्ये वारकऱ्यांच्या अशी शाळेमध्ये जेवणाची सोय केलेली आहे. हे लोक असे पंक्तीसाठी जेवायला बसलेले आहेत. ज्यांनी कोणी दिंडीसाठी मदत केली ते माईकवरती त्यांची नावं पुकारली जात आहेत. तर कसा वाटला हा तुम्हाला माझा व्लॉग? आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला कनेक्ट राहा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.